चिंचोली एमआयडीसी परिसरात किंवा नजीकच्या परिसरात दीर्घकाळापासून राहणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांना कंपन्यांमध्ये रोजगार मिळावा म्हणून सहाय्यक कामगार आयुक्त यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निवेदन देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली एमआयडीसी परिसरात किंवा नजीकच्या परिसरात दीर्घकाळापासून वास्तव्यास असलेले स्थानिक भूमिपुत्र रहिवासी आहेत. त्यांच्या जमिनीचा व परिसराचा उपयोग औद्योगिक विकासासाठी म्हणजेच एम I D सीसाठी करण्यात आला आहे, ज्यामुळे येथील स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल अशी अपेक्षा होती. स्थानिक लोकांना रोजगारांमध्ये प्राधान्य मिळावे हे महाराष्ट्र शासनाचे धोरण आहे. सोलापूर शहर हे यंत्रमाग कामगारांचे शहर आहे व एम I D C हा रोजगाराचा आपल्या जिल्ह्यातील तरुणांसाठी मोठा आधार आहे. इतर कुठलेही मोठे रोजगार आपल्या सोलापूर जिल्ह्यात उपलब्ध नाहीत, परंतु इथल्या भूमिपुत्रांना कंपन्यातील नोकऱ्यांमध्ये डावलले जाते, त्यांना रोजगार दिला जात नाही. या उलट इतर राज्यातील तरुणांनाच रोजगार दिले जात आहेत. त्यामुळे स्थानिक तरुणांना तसेच बेरोजगार ठेवले जात आहे. यामुळे आणखी बेरोजगारीचे प्रमाण हे वाढतच चालले आहे. यासाठी कामगार कायद्याचे आणि स्थानिक रोजगार धोरणाचे पालन करून चिंचोली एम I D C परिसरातील स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्याने रोजगार देऊन न्याय मिळवून द्यावा व इतर राज्यातून जे कामगार कामासाठी घेतले जातात त्यांचे कागदपत्रे, त्यांची ओळख व्यवस्थित केली जाते की नाही याची शहानिशा केली जावी. कारण काही विचित्र असे गुन्हे जर कामगारद्वारे घडले तर याला सहाय्यक कामगार कार्यालय जबाबदार राहील. तसेच या निवेदनाची तातडीने दखल घ्यावी अशा प्रकारचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आले. जर असे झाले नाही तर याच भूमिपुत्रांना सोबत घेऊन त्यांच्या हक्कासाठी व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं उग्र अशा स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगर प्रमुख शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कदम, शहराध्यक्ष मनीषा कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष जयश्री जाधव, जिल्हा उपाध्यक्ष सुनीता घंटे, जिल्हा कार्याध्यक्ष शिखर भोसले, उद्योग आघाडीचे शहराध्यक्ष संतोष सुरवसे, शहर व जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे व शहर कार्याध्यक्ष सतीश बावरे तसेच इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जाऊ. आज कामगार आयुक्त यांना चिंचोली एमआयडीसी मधील अ, भूमिपुत्रांच्या विषयी एक निवेदन दिलं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं की तिथल्या स्थानिक लोकांना एमआयडीसी मध्ये काम मिळत नाही. तिथं आमच्या कोंडीतल्या विविध अरपळ, अकोलीकाठी, पाकणे या गावच्या जमिनी गेलेत आणि तिथं स्थानिक लोकांना प्राधान्य नाही. आता तिथं म्हणलं तर एम पी, बिहार, युपी इथले लोक जी आहेत त्या लोकांना प्राधान्य दिलं जातं. तिथं लवकरात लवकर ह्याने जर दखल नाही घेतली, आज आम्ही निवेदन दिलंय, दखल नाही घेतली तर एम I D C कार्यालयावर आम्ही मोठं आंदोलन अ, करणार आहोत.
सहाय्यक कामगार आयुक्त साहेब यांच्याकडे चिंचोली एम I D सीतील कामगार भरती व स्थानिक कामगारांना न्याय मिळत नसल्यामुळं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात जर कामगार लोकांना जर न्याय नाही मिळाला, त्यांची भरती योग्य रीती जर नाही झाली तर आम्ही जन आंदोलन डायरेक्ट काम कामगार ऑफिस चिंचोली एम I D C इथं पण आणि सहाय्यक कामगार आयुक्त दमानगरचं त्या इथं पण जन आंदोलन उभा करू. याची दखल य- माननीय आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर घ्यावी एवढेच विनंती.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. चिंचोली एम I D C जे आपल्या सोलापूरचं उत्पन्नाचं एक सगळ्यात मोठं ठिकाण आहे, ह्या चिंचोली एम I D सीच्या परिसरातल्या अवतीभोवतीचे जे रहिवासी आहेत त्यांच्या जमिनी ह्या सोलापूरच्या एम I D C औद्योगिक विकासासाठी दिलेल्या आहेत. असं वाटलं होतं की जमिनी जर एम I D C साठी दिल्या तर तिथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी रोजगार मिळतील, परंतु असं झालेलं नाहीये. त्या ठिकाणी इतर राज्यातले युपी, बिहार अशा ठिकाणचे मजूर जे आहेत तिथे आणले जातात, त्यांना रोजगार दिले जातात, परंतु जे भूमिपुत्र आहेत स्थानिक त्यांना रोजगार मिळत नाहीये. बेरोजगारी ही वाढत चाललेली आहे, बेरोजगार झालेले आहेत ते. यासाठी आज आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. शासनाच्या नियमानुसार जवळपास ऐंशी टक्के तरी स्थानिक रहिवाशांना तिथल्या रोजगार मिळाले पाहिजेत, परंतु तसे मिळत नाहीयेत. त्यासाठी निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे की तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी रोजगार देण्यात यावे. आणि जर असं नाही झालं तर त्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीने हे सहाय्यक कामगार आयुक्तालय जे आहे या ठिकाणी आणि चिंचोली एम I D सीतील जिथे कंपन्या आहेत पूर्ण एम I D सीच्या एरियामध्ये तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा ह्या ठिकाणी दिलेला आहे.